नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेची तयारी आपण करत आहोत. त्यामध्ये इयत्ता 12वी Marathi विषयाच्या संदर्भातली तयारी कशा पद्धतीने करायची आणि कशा पद्धतीने फिक्स गुण मिळवायचे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापूर्वी आपण एक वाक्य प्रकारांवरती व्हिडिओ अपलोड केलेला होता. आज आपण वाक्प्रचार या व्याकरणातील घटकावरती व्हिडिओ अपलोड करतोय. हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जिथं तुम्हाला 2 मार्क वाक्प्रचारांवरती मिळवता येऊ शकतात आणि सहज मिळतात ते. एखादा वाक्प्रचार देतात, त्याचा अर्थ आपल्याला ओळखायला सांगतात आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा. अर्थ ओळखायचा, वाक्यात उपयोग करायचा. अतिशय सोपा प्रश्न असतो. पहा, काही वाक्प्रचार आपण या ठिकाणी विचारात घेतोय. पहिला आहे जमीन आसमानाचा फरक असणे. या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायातून कोणता ते आपल्याला ओळखायचे आहे. जमीन आसमानाचा फरक असणे म्हणजे काय होऊ शकतं? खूप तफावत असणे, फरक नसणे, जमीन पाहणे, जमिनीवर असणे. किती सोपा प्रश्न असतो. सहज कोणीही वाचलं तरी त्याला कळेल की याच्यातला वाक्प्रचाराचा अर्थ कोणता. उत्तर असेल आपलं खूप तफावत असणे. जमीन आसमानाचा फरक असणे म्हणजे खूप तफावत असणे. हेच आपल्याला वाक्यात उपयोग करायला सांगतात आणि त्याला पुन्हा एक गुण दिला जातो. वाक्य कुठलेही तुम्ही जनरल तयार करू शकतो. रामच्या आणि रावणाच्या किंवा रामाच्या आणि रावणाच्या स्वभावात जमीन आसमानाचा फरक होता. कोणाची नावं घेऊ शकता तुम्ही? अमुक आणि तमुक या दोन शिक्षकांच्या शिकवण्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक होता. कसंही आणि कोणतंही वाक्य तुम्हाला बनवता येऊ शकतं. यानंतर पुढचा वाक्प्रचार दिला होता अंगावर काटा येणे. या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा. अंगावर काटा येणे म्हणजे अंगाला काटे टोचणे, बरोबर आहे का? नाही. भीतीने अंगावर शहारे येणे होऊ शकतं. अंगात काटे घुसणे चुकीचं आहे. अंगावर काटे पडणे हे पण चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. सहज त्या ठिकाणी उत्तर लक्षात येतं. पुन्हा त्याच वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करायला सांगतात. रात्री अचानक लाईट गेल्याने घरात एकटाच असलेल्या रामच्या अंगावर काटा आला. म्हणजे तो भीतीने घाबरला, आता लाईट गेली, कोणीच नाही, मी एकटाच होतं ना असं, मग अंगावर काटा येतो.
नेक्स्ट, साखर झोपेत असणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायातून ओळखायचा आहे. झोप न येणे, साखर झोपेत असणे म्हणजे झोप न येणे चूक आहे. झोपेत साखर खाणे चूक आहे. पहाटेच्या गाढ स्वप्नील निद्रेत असणे हे बरोबर वाटते. दुपारची झोप हे चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक क आपलं उत्तर बरोबर आहे. याचा वाक्यात उपयोग करायचा, साखर झोपेत असणे. राम साखर झोपेत असताना अचानक लोकांचा आवाज येऊ लागला. त्यानंतर नेक्स्ट, खल करणे वाक्प्रचाराचा अर्थ पर्यायातून ओळखा. हसणे, खड्डा करणे चुकीचं आहे. चर्चा करणे, शरण येणे बरोबर वाटत नाही. कुठले योग्य आहे? याच्यासाठी तुम्हाला काही वाक्प्रचार आपल्या प्रत्येक धड्यांच्या खाली दिलेले आहेत. जेवढे वाक्प्रचार आहेत, एक तासाचा अभ्यास जेव्हा वाक्प्रचारांचा तुम्ही करायला घ्याल तेव्हा सगळे वाक्प्रचार धड्यांखाली असलेले लिहून काढायचे. त्याच्यातलंच वाक्यात वाक्प्रचार परीक्षेला येणार आहे. उत्तर आहे चर्चा करणे. खल करणे म्हणजे चर्चा करणे. जसं तह करणे होतं तसं खल करणे. राम गावातील प्रत्येक भांडण खल करून सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर आहे सिंहाचा बकरा होणे. या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायला सांगितलं आहे. अ दिला होता ताकद येणे, आनंदी होणे, सिंह दिसणे, सर्व अवसान गळून पडणे. सिंहाचा बकरा होणे म्हणजे सर्व अवसान गळून पडणे. या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. कधीही न घाबरणाऱ्या रामला अचानक समोर साप दिसल्याने त्याच्या सिंहाचा बकरा झाला. यानंतर नेक्स्ट पुढचा आहे वाक्प्रचारांचा योग्य अर्थ शोधून लिहा. काही वेळेस अशा पद्धतीने दोन गट देऊन त्याचे देखील तुम्हाला जोड्या लावायला सांगितले जाऊ शकतात. मग या ठिकाणी काही आपल्याला वाक्प्रचारात दिलेला आहे, त्यांच्या समोरच्या गटात अर्थ आहेत, तर ते आपल्याला शोधायचे आहे. पहिला आहे संसार साधने. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ई, प्रपंच सावरणे. त्यानंतर 2, मन दाबणे.
याचं उत्तर आहे मनापासून कष्ट करणे. 3. पाणी सेंदणे. पाणी सेंदणे म्हणजे रहाटाद्वारे पाणी उपसणे. देह तोडणे. देह तोडणे म्हणजे शरीर कष्टवणे. मातीत नांदणे. मातीत नांदणे म्हणजे मातीत शेतीचे काम आनंदाने करणे. नांदणं म्हणजे आनंदाने करणं. रोज मरणे म्हणजे नेहमी कष्ट करणे. मित्रांनो, असे वाक्प्रचार, त्यांचे अर्थ आणि त्या अर्थांचे वाक्यात उपयोग करून वाक्प्रचार मांडणं हा एक प्रश्न बोर्ड परीक्षेत 2 मार्काला आहे. तयारी करा, एक तासभरात पुस्तकात असणारे वाक्प्रचार लिहून काढा. त्या वाक्प्रचारांमधलाच वाक्प्रचार तुम्हाला नक्कीच पुस्तकातला जे वाक्प्रचार आहे त्याच्यातला वाक्प्रचार परीक्षेला दिसणारच आहे उद्या. त्यामुळे या वाक्प्रचारांचा देखील चांगल्या प्रकारे अभ्यास करा. फिक्स आणि हातचे मार्क आहेत ते आपण कमवले की बाकीच्या ठिकाणी आपण उत्तरं लिहिणारच आहोत, परंतु हे थोडंसं आपण दुर्लक्ष केले की मार्क जाणारे प्रश्न आहेत, तर त्या मार्कांचा आपल्याला विचार करून ते मार्क देखील मिळवायचे आहेत. सोपा भाग आहे. शेवटच्या क्षणाला जर तुम्ही चांगला मनपासून अभ्यास केला तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण इतरही व्याकरणाच्या भागांवरती फक्त नजर टाकावी आणि तुम्हाला trikcs कशा पद्धतीने याच्यात वापरता येते आणि कसा तुम्ही अभ्यास करू शकता हे सांगण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओमध्ये केला जाईल. तर हे सगळे व्हिडिओ पहा आणि एक एक तास प्रत्येक घटकाला द्या दिवसातले. तेवढ्या वेळेत तुम्ही सगळे पार्ट दिवसभरामध्ये अभ्यासू शकताय आणि त्या सगळ्या पार्टचा अभ्यास झाल्यावरती नक्की परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न सोडवता येतील. चला, सर्वांना पुन्हा बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे व्याकरणाच्या इतर भागांसोबत. तोपर्यंत नमस्कार.